नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण टोप गावातील श्री मानसिंग गायकवाड साहेब यांच्या शेतावरती आज आपण या ठिकाणी IFFCO Nano D A P ची बीज प्रक्रियाची प्रात्यक्षिक या ठिकाणी आपण घेणार आहे. आपण सर्वांना माहितीच आहे की IFFCO जी जगातील एक नंबरची सहकारी संस्था आहे, त्या संस्थेनं रासायनिक खताला पर्याय खत असलेलं नॅनो युरिया आणि नॅनो डीएपी ही दोन नॅनो टेक्नॉलॉजी आधारित नॅनो खते आणलेले आहेत आणि त्याचा कार्यक्षमपणे वापर करून आपण आपल्या जमिनीचं आरोग्य टिकवत ठेवून आपल्या पिकाची उत्पादकता वाढण्याबरोबरच आपण एक चांगल्या प्रकारचं शाश्वत शेतीकडे पाऊल ठेवू शकतोय. आज या ठिकाणी आपण आपल्या हंगामी पिकातील रब्बीतील ज्वारी या ज्वारीच्या बियाण्याची प्रक्रिया या ठिकाणी आपण करणार आहे आणि त्यासाठी आपण वापरणार आहे इफकोचं नॅनो डीएपी. हे नॅनो डीएपी मित्रांनो जर आपण बीज प्रक्रियेसाठी वापरलं तर निश्चित आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट या ठिकाणी मिळतात. नॅनो डीएपी जर आपण बीज प्रक्रियेला वापरलं तर आपल्या पिकाची बियाण्याची उगवण क्षमता वाढते. त्याचबरोबर हे नॅनो डीएपी पिकांना एक सीड प्रायमर म्हणून काम करतं, ज्याच्यामुळे पिकाची उगवण क्षमता वाढतेच आहे, त्याचबरोबर मुळांची वाढ चांगली होते आणि पिकाची वाढ सुरुवातीपासूनच चांगली होण्यासाठी हे नॅनो डीएपी अतिशय कार्यक्षमपणे या ठिकाणी त्याचा वापर होतो. तर या ठिकाणी आपण आज इफकोचं नॅनो डीएपी बीज प्रक्रिया वापरण्यासाठी जी काही हंगामी पिकं आहेत त्याच्या बियाण्यासाठी एक किलो बियाण्यासाठी आपण पाच मिली नॅनो डीएपी वापरून त्याची या ठिकाणी प्रक्रिया करणार आहे. आपल्या रब्बी हंगामामध्ये आपण गहू, ज्वारी, हरभरा यासारखी जी काही रब्बीतील पिकं घेतो त्या सर्वच पिकांच्या बियाण्यासाठी आपण नॅनो डीएपी ची बीज प्रक्रिया करू शकतो. या ठिकाणी आज आपण बीज प्रक्रियेसाठी एका किलोला पाच मिली नॅनो डीएपी या ठिकाणी घेणार आहोत. त्यासाठी आपण बीज प्रक्रिया करताना जे आपले नॅनो डीएपी आहे ते सर्व बियाण्यासाठी एकसंधपणे एकसारखं स्प्रे करण्यासाठी आपल्या बाजारात मिळणारा साधा स्प्रे पंप या ठिकाणी आणलेला आहे. एक किलो बियाण्यासाठी पाच मिली नॅनो डीएपी आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर सर्व बियांना नॅनो डीएपी एकसारखं लागण्यासाठी आवश्यकतेनुसार साधारणतः एक किलो बियाण्यासाठी दहा ते पंधरा मिली पाणी घेऊन आपण या ठिकाणी आपलं सोल्युशन तयार करतोय. तर या बाटलीमध्ये आपण साधारणतः एक शंभर मिली पाणी घेतलेलं आहे. हे एकूण दहा किलो ज्वारीचं बी आहे. या दहा किलो ज्वारीच्या बियासाठी आपल्याला नॅनो डीएपी आपण घेणार आहे साधारण पन्नास मिली. एक किलो बियाण्यासाठी पाच मिली प्रमाणे दहा किलो बियाण्यासाठी पन्नास मिली. आणि हे पन्नास मिली घेण्यासाठी अतिशय सोपे आहे. आपल्या नॅनो डीएपीचे हे जे बाटलीचं टोपण आहे हे पंचवीस मिलीचं आहे. हे पंचवीस मिलीचे टोपण एक घेतल्यानंतर आपल्या दहा किलो बियाण्यासाठी आपल्याला पन्नास मिली म्हणजेच आपल्या बाटलीचे दोन टोपणं आपण या ठिकाणी घेत आहोत. आपण सोल्युशन घेतल्यानंतर हे सोल्युशन चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्याचं ट्रीटमेंट चांगली करता येईल. आता याच्यामध्ये आपण सोल्युशन घेतलेलं आहे आणि एकसारखं स्प्रे होण्यासाठी, सर्व बियाण्यावरती एकसारखं स्प्रे पडण्यासाठी आपण अशा प्रकारचा साधा पंप वापरला तर अतिशय चांगला रिझल्ट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. नॅनो डीएपी हे निश्चितच पिकाच्या सुरुवातीच्या वाढीपासूनच चांगली मदत करत आहे पीक चांगलं उगवण्यासाठी. त्याचबरोबर पिकांची मुळांची वाढ चांगली होते. मुळांची वाढ चांगली झाल्यामुळं पीक एक सुदृढ होण्यासाठी आपल्याला मदत होते. हरभऱ्यासारखं बियाणं असेल, हरभऱ्यासारख्या पिकामध्ये जर आपण बियाणे प्रक्रिया केली तर निश्चितच हरभऱ्याच्या फांद्यांची वाढ चांगली होते. फांद्यांची वाढ चांगली झाल्याबरोबर फुलांची संख्या जास्त मिळते आणि फुलांची संख्या जास्त मिळाल्यानंतर त्याच्या पॉडची, त्याला जे घाटे लागतात त्या घाट्यांचीही संख्या आपल्याला जास्त मिळते. अशा प्रकारे आपण नॅनो डीएपी हे पिकाच्या सुरुवातीच्या वाढीपासूनच जर आपण वापरलं, निश्चित आपण रासायनिक खतामध्ये चांगल्या प्रकारे बचत करू शकतो. या तुम्ही पण तुम्ही फवारा, मी मिक्स करतो. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण या ठिकाणी बघितलं की आपण ज्वारीच्या बियाण्यासाठी आपण नॅनो डीएपीचं सीड ट्रीटमेंट म्हणजेच बीज प्रक्रिया या ठिकाणी केली. एक किलो बियाण्यासाठी पाच मिली नॅनो डीएपी याप्रमाणे आपण या दहा किलो बियाण्यासाठी पन्नास मिली नॅनो डीएपीचा वापर केला. त्याला चांगल्या प्रकारे आपल्या साध्या पंपानं, हात पंपानं त्याच्यावरती नॅनो डीएपीचं द्रावण आपण फवारलं, एक संदपणे त्याला ट्रीटमेंट केली आणि आता हे अर्धा तास सावलीमध्ये वाळवून आपण याची पेरणी करणार आहे. निश्चित नॅनो डीएपी या नॅनो खताचा बीज प्रक्रियेला वापर केल्यामुळे आपल्याला बियाण्याची उगवण क्षमता चांगली मिळणार आहे, मुळांची वाढ चांगली होणार आहे आणि सुरुवातीपासूनच आपलं पीक एक सुदृढ होण्यासाठी या बीज प्रक्रियेची आपल्याला मदत होणार आहे. संत तुकाराम महाराजांचा अभंग आहे, शुद्ध बीजापटी फळे रसाळ गोमटी या पद्धतीनं आपण या अभंगाचा अवलोकन करून आपण बीजा प्रक्रियाच केली आणि सुरुवातीपासून आपलं पीक चांगलं येण्यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न केले तर निश्चित आपल्याला चांगलं उत्पन्न येत आहे. नॅनो डीएपी हे बीज प्रक्रियेबरोबरच आपण फवारणीसाठी वापरलं तर निश्चित आपण रासायनिक खताची मात्रा कमी करू शकतो. आपण आता बीज प्रक्रिया केलेली आहे, याची पेरणी करणार आहे आणि त्यानंतर उगवणीनंतर पंचवीस ते तीस दिवसांना परत आपण नॅनो डीएपी ची एक फवारणी करायची आहे. फवारणीसाठी एक मिली पाण्यामध्ये, एक लिटर पाण्यामध्ये आपल्याला चार मिली नॅनो डीएपी घ्यायचं आणि त्याची फवारणी करायची. याच्यामुळं आपल्याला रासायनिक खतामध्ये बचत करता येते, पीक चांगलं येतंय आणि या सर्व शेतकरी बांधवांनी या बीज प्रक्रियेचा अवलंब करावा आणि निश्चित आपलं पीक चांगलं येण्यासाठी प्रयत्न करावे.